नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत बेसिक कॅन्डलस्टिक. आपण सुरुवात करतोय Line chart पासून. Line chart काय दर्शवते? फक्त प्राईस दर्शवते, करंट प्राईस. काय दर्शवते? Current price. त्याच्यानंतर आपण शिकणार आहोत Bar chart. बार चार्टमध्ये एक अपट्रेंड आणि एक डाऊन ट्रेंड बघणार आहोत. पण सुरुवातीला आपण अपट्रेंड बघणार आहोत. अपट्रेंडमध्ये वरती हाय, खाली लो, क्लोज, ओपन. हे काय दर्शवते की मार्केट वर जाणार. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत down trend bar chart. Open, close, high आणि लो. हे काय दर्शवतं की मार्केट खाली जाणार. आता आपण त्याच्यानंतर बघणार आहोत Candlesticks. काय बघणार आहे आपण? Candlesticks बघणार आहोत. कॅन्डलस्टिकमध्ये आपण सुरुवातीला अपट्रेंड पॅटर्न काढणार आहोत. त्याच्यामध्ये आपण ग्रीन पॅटर्न काढतोय, वरती हाय, ओपन, क्लोज आणि लो. हे काय दर्शवते की मार्केट वर जाणार. त्याच्यानंतर आपण डाऊन ट्रेंडचा कॅन्डल काढतोय. त्याच्यामध्ये आपण बघत आहोत red candle, high, open, close, low. हे काय दर्शवतं की मार्केट खाली जाणार. समजलं का तुम्हाला? ह्याच्यामध्ये एक लक्षात ठेवा, अपट्रेंड जो पॅटर्न तयार होतो ग्रीन कॅन्डल, ह्याच्यामध्ये ओपनपेक्षा क्लोजची प्राईस जास्त असेल तर तो ग्रीन कॅन्डल होतो, म्हणजे बुलिश पॅटर्न होतो. रेडमध्ये जर ओपनपेक्षा क्लोजची प्राईस कमी असेल तर तो रेड कॅन्डल होतो, म्हणजे डाऊन ट्रेंड. समजलं का तुम्हाला? धन्यवाद.